नमस्कार मित्रांनो, काजळ माया या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत आरुष आता त्या चेटकिनीला म्हणजे पर्णिकेला येऊन धडकलेला असतो. त्याच वेळेस तो खूप घाबरलेला असतो. तेव्हा लगेच आबा त्याला बाजूला घेते आणि विचारू लागते, काय झालं आरुष? आरुष मात्र आता लगेच तिथे टपरीवरती आलेला असतो. तिथे पाण्याचा जो जग भरलेला असतो तो जग हातात घेतो आणि आपला चेहरा म्हणजे तोंड त्या पाण्याने धुवू लागतो. आता मात्र जे काही झालेलं असतं ते पेपरमध्ये जे दृश्य दिसलेलं असतं, त्या दिवशी केक कापताना जे दिसलेलं असतं ते सगळे काही क्षण इथे आरुषला आता डोळ्यासमोर दिसू लागतात. आरुष मात्र आता भांबावलेला असतो, इकडे तिकडे बघू लागतो. त्याच वेळेस आबा म्हणू लागते, आरुष अरे काय झालंय, अरे कोणीच नाही आहे, इकडे तिकडे काय शोधतोय तू? लगेच आरुष म्हणू लागतो, आबा आत्ता तिथे ती बाई होती, तिला मी जाऊन धडकलो, पण ती कुठे गेली अचानक? हे बघ आबा, मी खरं सांगतोय. तेव्हा आबा म्हणू लागते, हे बघ, जर ती बाई असती तर मला दिसली असती. आरुष, बाकीच्यांना का नाही दिसली? आणि तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? अरे जर दिसली असती तर मी तुला सांगितलं असतं ना, आणि जर तू जाऊन तिला धडकलं असता तर आपण इथे येऊन बसलो असतो का? मग सांग बरं, उगाच काहीतरी भास होत आहे तुला. तेव्हा आरुष म्हणू लागतो, नाही आबा, मला जे दिसतंय ते खरं आहे असं वाटतंय, ते भास नाही आहे आबा. तेव्हा आबा म्हणू लागते, हे बघ आरुष, तुझी पुस्तकं वाचतोय ना त्यामुळे तुला असं होतंय. तेव्हा आरुष म्हणू लागतो, नाही आबा, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा आबा म्हणू लागते, हो. त्यावर आरुष म्हणू लागतो, मग आबा मी जे सांगतोय ते खरं आहे. अगं मला खरंच काही झालं तर नसेल ना? मला काही आजार तर होत नाही आहे ना? मी बरा असेल ना? असे आता अनेक प्रश्न इथे आरुषच्या मनात निर्माण झालेले असतात. तर इकडे आता गावाकडे जाण्यासाठी काकूने सगळी तयारी केलेली असते, बॅगा वगैरे भरलेल्या असतात. तेव्हा काका म्हणू लागतात, हे बघ आसावरी, मुलांना असं एकट्यांना सोडून आपण गावाला जायचं बरोबर वाटतं का? तू थांबतेस का इकडे? तेव्हा आसावरी म्हणू लागते, झालं लागलं यांच्या पोटात दुखायला. अहो येऊ द्या की मला गावाकडे, लयच वालवलकरांचं नाव आहे म्हणे, लयच वतनदारी, बघूया कसली वतनदारी. मी आल्यापासनं तर फक्त फाटकी जोळी, एकामेकांच्या दारात जाण्याची सवय या लोकांना, आणि कसले आले वतनदार म्हणे. बघूया गावाकडे जाऊन काही गुपित सापडतं का यांच्या जुना पुराण्या घराण्यांचं, का काय माहिती काही आहे की नाही. तेव्हा काका म्हणू लागतात, हे बघ आसावरी, मला असं वाटतंय उगाच तुला दगदग होईल, आपल्याला जायचे आणि लगेच जायचे ना. तेव्हा असं म्हणू लागते, होऊ द्या की मला दगदग, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? होतही ना मला दगदग, होऊ द्या. एवढी कधीपासनं माझी काळजी करायला लागले तुम्ही, त्यामुळे माझी काळजी करणं बंद करा. मी जाणार आहे आणि मी अगदी व्यवस्थित येणार पण आहे. चला, तुमची काहीतरी गुपितं असणार आहे जी माझ्यासमोर येऊ नये ना म्हणून हे समधी नाटकं चालली. तेव्हा लगेच आता काका म्हणू लागतात, अगं आसावरी पण माझं ऐकून घे. तेव्हा काकू म्हणू लागते, बासा पुरे झालं, आता मला एक शब्द ऐकायचा नाही, ही बॅग पकडा आणि निघा पटकन. असे म्हणत आता काकूने मात्र काकांच्या हातात बॅग आदळवलेली असते. तर इकडे आता आभा आरुषला म्हणू लागते, आरुष तू अगदी बरोबर बोलतोय. अरे नक्कीच तुला मानसिक आजार झालाय, बहुतेक तुझ्या डोक्यावरती काहीतरी परिणाम झाले म्हणून हे सगळं होतंय. पण यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे बरं का, जालिम औषधे. तेव्हा आरुष म्हणू लागतो, कुठलं? आभा पटकन आता कडक एक मस्त चहा घेऊन येते, आता एक तिच्यासाठी आणि एक आरुषसाठी, आणि म्हणू लागते, हे घे तुझा मस्त कडक कडक चहा. हा चहा पिला ना की तुझ्या डोक्यात जे काही आहे ना ते सगळं काही निघून जाईल, पी पटकन. तेव्हा मात्र आता आरुष आभाकडे बघू लागतो. त्यावर आभा म्हणू लागते, आरुष हे बघ मी खरं सांगते, तुला ना हे भास होत आहेत, तू ना खूप पुस्तकं वाचतो आणि रात्रभर जागरण करतो, ती पुस्तकं वाचतो ना त्यामुळे तुझ्या डोक्यावरती असे परिणाम होतात. हे बघ साधं सिंपल लॉजिक आहे, आपण जे वाचतो ज्याचा विचार करतो ना तेच आपल्यासमोर चित्र दिसतं, त्यामुळे उगाच घाबरू नको. तेव्हा आरुष म्हणू लागतो, आभा असं असेल तर मग माझ्यापेक्षा जास्त पुस्तकं तर तू वाचते, ते पण खूप भयानक पुस्तकं. तेव्हा आभा म्हणू लागते, पण प्रत्येक माणसाची विचार करण्याची क्षमता वेगळी असते, माझी वेगळी, जे दिसतं तसं नसतं, त्यामुळे सगळं विसरून जा आणि चल पटकन, आपल्याला उशीर होतोय. असे म्हणत आता लगेच दोघेही निघालेले असतात. तेव्हा आभा म्हणू लागते, आणि जर अजूनही तुझ्या डोक्यातनं ते सगळं निघत नसेल तर माझ्याकडे एक अजून आयडिया आहे, मी एक कविता सांगू का? रात्री उशिरा झोपल्याने होतात दिवसा भास. तेव्हा आरुष हात जोडतो आणि म्हणू लागते, बाई तुझी कविता नको ऐकू, जे दिसलं ना त्यापेक्षा भयानक तुझी कविता असते, त्यामुळे चल पटकन उशीर होतोय. असे म्हणून आता दोघेही स्कूटरवरती कॉलेजला निघालेले असतात. त्याच वेळेस आता ते ज्या बाकड्यावरती चहा पित असतात त्या बाकड्यावरती तो कावळा येतो, म्हणजे ती चेटकीण येते आणि त्या बाकड्यावरती बसून त्या दोघांकडे एकटक बघत असते. आता ती चेटकीणही त्यांच्या पाठोपाठ इकडे कॉलेजपर्यंत त्यांचा पाठलाग करत पोचलेली असते. तर इकडे काका आणि काकू बॅग घेऊन आता दरवाजे उघडून बाहेर हॉलमध्ये येतात. आता इथे हॉलमध्ये सगळ्या लाईट बंद केलेल्या असतात. पूर्वी आणि तिच्या दोन मैत्रिणींनी असं काहीतरी वेगळं चिन्ह आखलेलं असतं आणि आता त्या चिन्हाच्या आजूबाजूने अशा मेणबत्त्या लावलेल्या असतात, होय नाही असं लिहिलेलं असतं आणि त्यावरती बोट ठेवून पूर्वी म्हणत असते, माझे काका रजनीश वालवलकर यांच्या आत्म्याला मी इथे येण्यास प्रस्थान करते आणि त्यांच्याबद्दल जे काही गुपित आहे ते त्यांनी इथे येऊन आम्हाला सांगावे, असे आता पूर्वी म्हणत असते. आता मात्र हे सगळं ऐकताच काकांना मात्र खूप भीती वाटते आणि आता काकांना गावाकडचे त्यांच्या भावाचे म्हणजे आरुषच्या वडिलांचे रजनीश काकांचे काही शब्द आठवतात. जेव्हा त्या चेटकिनीने रजनीश वालवलकर यांना मारलेलं असतं तेव्हा लगेच आता विद्याधर काकांचा भाऊ रजनीश यांनी त्यांना शपथ घातलेली असते, माझ्या मुलाचा सांभाळ कर आणि या गावाबद्दल इथल्या घराबद्दल कधीही त्याला काही कळू देऊ नको, त्याला परत इकडे कधी फिरकू देऊ नको, असं वचन रजनीश काकांनी विद्याधर काकांकडनं घेतलेलं असतं. त्यामुळे आरुषची काळजी विद्याधर काकांना खूप लागलेली असते. ते मात्र आता पूर्वीवरती खूपच भडकतात आणि पटकन येत लगेच आता पूर्वीने जे काही मांडलेलं असतं ते ओढून घेतात. पूर्वी मात्र घाबरते आणि बाबांकडे बघू लागते. तेव्हा काका म्हणू लागतात, पूर्वी हे सगळं काय आहे, काय चालू आहे हे सगळं, आणि मुळात म्हणजे रजनीश काकांचं नाव तुला इथे कोणी घ्यायला सांगितलं?
तेव्हा लगेच पूर्वी म्हणू लागते, बाबा अहो चिडू नका ना, मी पुस्तकं वाचली ना भूतांची, त्यात असं लिहिलं होतं की आपण जर आपल्या घरातल्या मृत व्यक्तींची नावं घेतली ना तर ती व्यक्ती पुन्हा येतात आणि त्यांच्याबद्दल आपल्याला सांगतात. आणि आपल्या घरात मृत व्यक्तीचं नाव फक्त रजनीश काकाचंच माहिती आहे ना, म्हणून मी घेतलं, दुसरं काहीच नाही. तेव्हा काका म्हणू लागतात, नक्की हेच ना, तुला त्यांच्याबद्दल कोणी काही सांगितलं नाही ना? तेव्हा पूर्वी म्हणू लागते, नाही. आता मात्र काका खूप भडकलेले असतात आणि म्हणू लागतात, पूर्वी इथून पुढे असले चाळे करायचे नाही हं. तिच्या त्या दोन मैत्रिणी मात्र आता काकांचा हा अवतार बघून पळून गेलेले असतात. तर आता लगेच तिची आई म्हणू लागते, ए बाई अगं असले उद्योग हे घरात असताना नको ना करत जाऊ. तेव्हा काका आता आसावरती वरती ओरडतात आणि म्हणू लागतात, आसावरी गप्प बैस, तुझ्यामुळे ना ही पोरगी असले चाळे करते हं. उगाच डोक्यावर बसून नाचत असते, काय गरज आहे हे सगळं करायची. तेव्हा पूर्वी म्हणू लागते, बाबा सॉरी, चुकलं माझं. त्याच वेळेस आता लगेच विद्याधर काका म्हणू लागतात, बरं चल निघतोय आम्ही, आम्ही गुहागरला निघालोय. त्याच वेळेस दरवाजातनं बाहेर पाऊल टाकताच आता विद्याधर काकांना भीती वाटते, आपण गेल्यानंतर पूर्वीने जर असं काही केलं तर, नाही नाही नाही, यामुळे आरुषला काही भीती होईल, नाही नाही. आता पुन्हा विद्याधर काका आतमध्ये येतात आणि पूर्वीला समजावून दाट ओरडतच म्हणू लागतात, पूर्वी परत असं काही करायचं नाही हं, तुला माझी शपथ आहे. असे म्हणत आता काका मात्र बॅग घेऊन घरातनं निघालेले असतात. तेव्हा लगेच आता पूर्वीची आई म्हणू लागते, ए बाई असले काही धंदे करत जाऊ नको, बघितलं ना किती चिडतात ते, त्यांच्यासमोर असं काही वागत जाऊ नको, नीट राहा, निघतोय आम्ही. असे म्हणून काका आणि काकू मात्र आता गुहागरला निघालेले असतात. तर इकडे मात्र आरुष आणि आबा दोघेही कॉलेजमध्ये पोहोचलेले असतात. पण कॉलेजमध्ये एकदम शांतता असते, सगळ्या स्टुडंटने आता एकदम शांतता पाळलेली असते, कारण आज आरुष सरांचा बड्डे असतो ना. आरुष मात्र खूप घाबरतो आणि तो थबकतो. आता मात्र त्याला भीती वाटल्यासारखं होती. तेव्हा तो आबाला म्हणू लागतो, आबा आज कॉलेजमध्ये कोणीच का दिसत नाही, एवढं सामसूम का वाटते? तेव्हा आबा म्हणू लागते, आरुष तू पण ना, अरे आपल्याला उशीर झालाय, लेक्चर सुरू झाले असतील, चल पटकन. आरुष मात्र आता थबकतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तो कावळा मात्र त्यांचा पाठलाग करत कॉलेजपर्यंत पोहोचलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच आबा म्हणू लागते, ए तुला भीती वाटली असली तर कविता म्हणू का? तेव्हा आरुष म्हणू लागतो, नाही गं बाई तुझी कविता नको. असे म्हणत आता दोघेही गाडीवरनं खाली उतरतात आणि निघालेले असतानाच आता समोरनं मात्र लगेच त्या दोघांच्या अंगावरती फुलांचा वर्षाव होतो. आता आरुष मात्र आजूबाजूला बघू लागतो. त्याच वेळेस पाठीमागनं स्टुडंट येतात, हॅपी बर्थडे आरुष सर असं मस्त त्यांनी आता कार्ड बनवलेलं असतं. आता मात्र हे सगळं बघून आरुषला खूप आनंद होतो. सगळ्या स्टुडंटने आरुषसाठी बर्थडे विश केलेलं असतं, गिफ्टही आणलेलं असतात. तेव्हा आरुष म्हणू लागतो, हा सगळा प्लॅन कुणाचा होता, कुणाचा होता? एक मुलगी म्हणू लागते, सॉरी सर, आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलं. तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो, पण भारी होता. आता सगळेजण हसू लागतात आणि म्हणू लागतो, सर तुम्ही येईपर्यंत 20 मिनटं आम्ही कुणाला इकडे फिरकू पण दिलं नाही, एवढा बंदोबस्त केला होता. आता मात्र आबा ते सगळ्यांचे फोटो काढू लागते. तेव्हा आबा मनाशीच म्हणू लागते, आरुष कॉलेज म्हणजे तुझा श्वास आहे आणि आज तू इथे आल्यानंतर जे काही झाले ते सगळं विसरून गेलाय खरंच. तर इकडे आता सगळे मुलं आता जोरजोरात ओरडू लागतात, सर आता आम्हाला तुमच्याकडनं रिटर्न गिफ्ट हवं आहे. तेव्हा आरुष म्हणू लागतो, ठीक आहे, तुम्हाला कुठे पार्टी हवी सांगा पटकन. तेव्हा सगळे मुलं मुली म्हणू लागतात, नाही आम्हाला पार्टी नको, आम्हाला आज तुमचे 3 सलग लेक्चर हवेत. तेव्हा आरुष म्हणू लागतो, नाही ते शक्य नाही आहे. पण आता मुलं जोरजोरात ओरडू लागतात. तेवढ्यात आता कॉलेजचे प्रिन्सिपल तिकडे आले असतात. ते मात्र आता सगळ्यावरती ओरडत म्हणू लागतात, शटाप, हे सगळं काय चालू आहे? आणि आरुष सर तुम्ही आल्यापासून ना या कॉलेजची शिस्त बिघडली. तेव्हाच लगेच आता कॉलेजमधल्या मुली म्हणू लागतात, सर त्यांना काही बोलू नका, हा सगळा धिंगाणा आम्ही घातला आहे आणि हा सगळा प्लॅनही आमचाच होता ना. तेव्हा लगेच आता प्रिन्सिपल सर म्हणू लागतात, अहो कसं काय एवढ्या कमी वेळात तुम्ही मुलांना एवढं आपलंसं केलं आहे, आम्हाला तरी सांगा ना. आता सगळेजण हसतच सरांकडे बघू लागतात. तेव्हा आरुष म्हणू लागतो, सर तुम्ही तर आम्हाला घाबरवलं. तेव्हा प्रिन्सिपल आता आरुषला लगेच बड्डे विश करतात आणि म्हणू लागतात, खरंच आमचे केस पांढरे झाले पण तरीही एवढं मुलांच्या मनात खोलवर जाणं आम्हाला जमलं नाही, पण तुम्ही एवढ्या कमी वयात कमी वेळेत हे सगळं करून दाखवलं आरुष सर, खरंच खूप खूप अभिनंदन. तर आता इकडे आरुषचा क्लास सुरू झालेला असतो. आभा ही आता लायब्ररीत आलेली असते. आता तिथे जे काका असतात त्यांना ती पुस्तकांची नावं सांगत असते. त्याच वेळेस आभाला मात्र काजळ माया नावाचं पुस्तक खाली पडलेलं दिसतं. तेव्हा ती काकांना विचारू लागते, काका हे पुस्तक कालही इथे पडलं होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना उचलून ठेवा म्हणून. तेव्हा ते काका म्हणू लागतात, मी तर उचलून ठेवलं होतं, हे पुस्तक पुन्हा इथे कसं आलं? नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? तेव्हा आबा म्हणू लागते, हो का, मग त्याला पाय फुटले का, काय झालं? तेव्हा लगेच आता काका म्हणू लागतात, पाय फुटले म्हणायला ते काही साप आहे, गांडूळ आहे का चेटकीण आहे? तेव्हा आबा म्हणू लागते, द्या पटकन ठेवून. आता काका मात्र लगेच ते पुस्तक त्या जागेवरती नेऊन ठेवतात, पण मात्र त्या पुस्तकात खरोखरची जणू चेटकीनच असते. त्याच वेळेस आता इकडे आरुष मात्र आपल्या क्लासमध्ये शिकवत असतो, मुलांना छान कविता सांगत असतो. आता मात्र तेवढ्यात दरवाजात आभा आलेली असते. आता मात्र प्रेमाविषयी इथे आरुषने एक कविता सांगितलेली असते. आभा मात्र दरवाजातनं एकटक आरुषकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, विद्याधर काका आणि आसावरी काकू आता गुहागर या गावात पोहोचलेले असतात. आता मात्र आपल्याला कोणी ओळखू नये, असं काहीतरी होऊ नये म्हणून विद्याधर काकाने आसावरी काकूलाही मास्क लावायला लावलेला असतो आणि स्वतःही मास्क घातलेला असतो. आता मात्र त्याच वेळेस पर्णिकेची आई चेटकीन मात्र एका बाईच्या रूपात त्यांच्या समोर येते. आता पर्णिकेची आई मात्र काय करणार हे आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे आता कॉलेजमध्ये आभा आरुषला म्हणत असते, आरुष तू आता जी व्यक्तीबद्दल ही कविता सांगितली ती व्यक्ती तुझ्या आयुष्यात येईल का, अशी मुलगी तुला भेटेल का?
तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो, आभा, प्रत्येक वेळेची एक वेळ असते आणि बघ माझ्या आयुष्यातही अशी एक मुलगी येणार. आता मात्र त्या क्षणाला आभा तिकडनं बाहेर जाते. तेवढ्यात आता लगेच आरुषला पर्णिका येताना दिसू लागते, म्हणजे ती चेटकीन आजूबाजूला त्याच्या फिरत असते. आता मात्र ती चेटकीन आरुषच्या आयुष्यात कशी येणार आणि या सगळ्यात गावाकडे विद्याधर काकाबरोबर काय होणार, आता हे सगळं आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.